आज आपण बनवतोय murmura dosa. खूपच चवीला अप्रतिम लागतो. डाळ तांदूळ भिजत ठेवा, ते वाटा, त्यापेक्षा झटपट होणारा हा murmura dosa एकदा नक्की बनवून बघा. खूपच कुरकुरीत आणि चविष्ट असा हा dosa लागतो. अगदी instant dosa, अगदी अप्रतिम चवीला लागणारा कसा बनवायचा आहे ते बघूया. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहे 3 कप चुरमुरा murmura. तर इथे एक मेजरमेंटसाठी तुम्ही कुठलाही कप घ्या आणि त्याने माप घ्या. तर इथे 3 कप मी मोजून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. तर पाणी मुरमुरे हे जे आहेत ते पूर्ण वरपर्यंत भिजतील असे आपण यामध्ये पाणी घालणार आहे. तर साधारण 3 ग्लास मी इथे पाणी घालते, म्हणजे व्यवस्थित हे मुरमुरे भिजतील. तर बघा इथे 3 ग्लास पाणी घातलं आणि हाताने थोडंसं ना हलकंसं दाबून आतमध्ये भिजवण्याचा प्रयत्न करायचा, कारण मुरमुरे एकदम हलके असतात ना, ते मग ते वरच्या वर राहतील आणि व्यवस्थित भिजणार नाही. त्यामुळे थोडंसं हलकंसं असं दाबून ठेवले ना आतमध्ये की व्यवस्थित भिजतील. तर आता याला अर्धा तास आपण भिजत ठेवणार आहोत असंच. तर अर्ध्या तासानंतर बघा मुरमुरे चांगले भिजले गेलेले आहेत व्यवस्थित. यातलं पाणी आपल्याला सर्व काढून टाकायचं, एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत. तर हे पाणी सर्व जे आहे आपण काढून घेणार आहोत आणि आपण याला ट्रान्सफर करणार आहोत मिक्सर जारमध्ये. तर एक मिक्सर जारमध्ये आपण हे सर्व चुरमुरे जे आपण नितळून घेतले आहेत पाण्यातून ते घालून घ्यायचे आहेत. आणि याची आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट करायची असते, त्यामुळे थोडा जरा मोठा जो मिक्सर जार असतो ना तो घ्या. आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत 1/4 कप रवा, बारीक किंवा जाड कुठलाही रवा घेऊ शकता. आणि त्याच कपाने आपण घेतलेला आहे अर्धा कप पाणी, जास्त पाणी घालायची गरज नाही आहे. आणि नंतर वाटल्यास पाणी आपण ॲडजस्ट करू शकतो. आणि पाव कप मी इथे दही घेतलेलं आहे. थोडंसं फ्रेश असं दही घ्यायचं, जास्त आंबट दही घेऊ नका. आणि याला एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर एकदम बारीक शक्य होईल तेवढं तुम्ही बारीक दळून घ्या, म्हणजे कसं मुरमुरा आणि रवा एकदम बारीक असं झाला पाहिजे. तर हे बघा मस्त एकदम असं बारीक पिठासारखं आपण हे दळून घेतलेलं आहे. आता याला आपण एका बाऊलमध्ये ट्रान्सफर करूया. तर कुठलंही मोठं बाऊल घ्या, त्यामध्ये याला ट्रान्सफर करा. त्यामध्ये आता मिक्सर जारमध्ये ना अगदी थोडंसं पाणी घातलं आहे आणि तेही आपण यामध्ये घालून घेतलं. आता याला फक्त अर्धा तास आपण रेस्ट करायला ठेवणार आहोत, म्हणजे रवा जो आपण यामध्ये घातला आहे तो व्यवस्थित फुलून येईल. तर अर्धा तासानंतर बघा आपण यामध्ये रवा घातलेला व्यवस्थित फुलला गेला आहे. तर यामध्ये आता बाइंडिंगसाठी आणि टेस्टसाठी घालतो आहे 2 चमचे गव्हाचं पीठ, जे पोळ्यांसाठी आपण वापरतो ते, आणि 2 चमचे आपण घालायचं आहे यामध्ये बेसन.
खूप छान टेस्ट लागते यामुळे डोस्याला. तर नक्की या पद्धतीने बघून करून बघा. आणि चवीनुसार आता आपण यामध्ये घालतोय मीठ. आणि याला एकदम क्रिस्पी करण्यासाठी अगदी पावपेक्षा थोडासा कमीच मी इथे बेकिंग सोडा घातलेला आहे. आणि थोडंसं आपण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, म्हणजे कुठल्याही गुठळ्या वगैरे राहू नयेत. जर पण एकदम बारीक एकदम असं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे 2-3 मिनटं. म्हणजे कसं हे मिश्रण जे आपण यामध्ये पीठ वगैरे घातलं आहे तेही व्यवस्थित मिक्स होतं आणि dosa एकदम असं थोडंसं बॅटर आहे फ्लफी होतं. त्यामुळे बघा मस्त असं असं फ्लफी असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे थोडं फेटून घेतल्यामुळे. तर आता आपल्याला हे बॅटर आहे dosa करण्यासाठी तयार आहे. असे पळीवरती लेअर आली पाहिजे घट्टसर, म्हणजे आपलं बॅटर एकदम परफेक्ट आहे. जास्त पाणी आधीच घालू नका. तर आता तवा चांगला तापलेला आहे. त्यानंतर एक पळीभर मी मिश्रण तव्यावरती घालते आहे आणि अलगद गोल गोल फिरवत आपण याला dosa मस्त असं पातळ करून घ्यायचा आहे. गोल गोल फिरवत गेलात नाही एकाच साईडने की व्यवस्थित आपल्याला स्प्रेड करता येतं, लक्षात ठेवा. तर मस्त असा आपला dosa तव्यावरती घालून झालेला आहे. आता याला एकदम लो फ्लेमवरतीच आपल्याला सर्व साईडने शेकून घ्यायचा आहे. याचा फ्लेम एकदम लो ठेवा आणि असं ना थोडं थोडं इकडून तिकडून असं गोल गोल फिरवत आपण dosa चांगला शेकून घ्यायचा. जर एकाच याच्यावरती ठेवला तुम्ही मध्यभागी तर मग साईडने असं त्याला कलर येणार नाही, शेकला जाणार नाही आणि नरम होईल dosa. काही काही वेळेस म्हणतात की dosa आमचा कुरकुरीत होत नाही, म्हणून थोडा पेशन्स ठेवा. गॅस एकदम लोवरतीच ठेवायचं आहे आणि फक्त पॅनला रोटेट करत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखा dosa शेकला जातो आणि एकदम dosa कुरकुरीत होतो. तर या काही टिप्स आहेत ज्या लक्षात ठेवा. आणि थोडंसं बघा असं कलर आता थोडा थोडा येत चाललेला आहे आपल्या डोशाला. असंच थोडासा कलर आला अजून का म्हणजे आपल्याला कळेल की आपला dosa जो आहे व्यवस्थित खालून शेकला गेलेला आहे. तर हा बघा आता व्यवस्थित असं डार्क थोडा कलर आला आहे, म्हणजे व्यवस्थित आपला dosa शेकला गेलेला आहे, मस्त कलर आले आहे. तर आता आपण याला डोशाला काढून घेऊ. थोडं साईडने पण असं व्यवस्थित शेकून घेतलं ना का dosa मस्त एकदम कुरकुरीत होतो. छान कलर आलेला, एकदम जसं मार्केटमध्ये मिळतो तसा dosa आपण बनवलेला आहे. त्या डोस्याला आता आपण काढून घेऊ. बघा किती छान कलर आले आणि मस्त असं एकदम कुरकुरीत असा आपला dosa तयार झालेला आहे. झटपट होणारा कुरकुरीत हा dosa तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. चटणी किंवा बटाट्याच्या भाजीबरोबर एकदम अप्रतिम असा हा dosa लागतो. तर वाटतो एकदम मार्केटसारखा चणा डाळीचा आपण डाळ आणि तांदूळ भिजवून जसा dosa बनवतो तसाच अगदी झटपट dosa तयार झालेला आहे. तर आता या अगोदर नंतर तुम्हाला कधी dosa खायचं मन झाला तर डाळ तांदूळ भिजत न ठेवता पटकन तुम्ही हा मुरमुऱ्याचा dosa बनवू शकता आणि मुलांनाही खूप आवडेल, खूपच चवीला अप्रतिम लागतो. आणि जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.